तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीपोटी या पंचवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निधी हा वितरित करण्यात येणार आहे आणि वितरणाविषयीचा GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या जी आरमधून आपण पाहणार आहोत वितरित करण्यात येत असलेला निधी आणि जे पंचवीस जिल्हे आहेत ते नेमके कोणते आहेत व ही जी मदत देण्यात येणार आहे ती किती हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे या सर्व विषयांची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत ही देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा असणार आहे. त्यानंतर हा GR दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर तुम्ही येथे प्रस्तावना पाहू शकता. या प्रस्तावनेमध्ये माहिती आहे की कोणकोणत्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या ज्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी मदत ही देण्यात येणार आहे. त्यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींचा समावेश हा असणार आहे. त्यामध्ये अवेळी पाऊस असेल, पाणी साचणं असेल, इतरही गोष्टींचा समावेश आहे. त्यानंतर तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता. या शासन निर्णयामधून आपण पाहणार आहोत किती निधी हा वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे व त्याचबरोबर हा जो निधी पंचवीस जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे त्या जिल्ह्यांची यादी व त्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची यादी हे देखील आपण या शासन निर्णयामधून पाहणार आहोत. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भिन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये इथे तुम्ही पाहू शकता सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एक्केचाळीस हजार एवढा जो निधी आहे तो निधी बाधित शेतकऱ्यांना वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात येत आहे. अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे आणि हा जो निधी आहे तो शेतकऱ्यांना थेट डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग हा करण्यात येणार आहे. आणि आता आपण पाहूया की कोणते ते पंचवीस जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांसाठी हा निधी वितरित करण्यात येणार आहे आणि यामध्ये हेक्टरी हेक्टर मर्यादा ही देखील कशी असणार आहे याविषयीची देखील माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता हे विवरणपत्र दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं असून यामध्ये दोन ते तीन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत देण्यात येणार आहे आणि यामध्ये वाढीव एक हेक्टर देखील समावेश असणार आहे. तर आता आपण पाहूया या यादीमध्ये एकूण कोणकोणते जिल्हे आहेत व त्या जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या ही किती असणार. त्यामध्ये सुरुवातीला बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यातील शेतकरी संख्या एक्क्याऐंशी हजार तीनशे ऐंशी असणार आहे. त्यानंतर लातूर, लातूरमधील पंचावन्न हजार सहाशे त्र्याऐंशी, त्यानंतर परभणी, परभणीमधील एकोणचाळीस हजार चारशे बावन्न, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, संभाजीनगरमधील असणार एक्केचाळीस हजार एकशे एकोणचाळीस अशा प्रकारची बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील पासष्ट हजार सातशे सहासष्ट शेतकरी. हिंगोली, हिंगोलीमधील अठरा हजार पाचशे बहात्तर शेतकरी. त्यानंतर नांदेड, नांदेडमधील छप्पन्न हजार सहाशे वीस शेतकरी अशा प्रकारची बाधित शेतकरी संख्या येथे दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर या यादीमध्ये नागपूर, नागपूरमधील एक हजार एकवीस शेतकरी. त्यानंतर चंद्रपूर, चंद्रपूरमधील दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी. त्यानंतर वर्धा, वर्ध्यामधील एकतीस आणि वर्धा पुन्हा त्यामधील दोनशे शहात्तर. हे जे पुन्हा पुन्हा वर्धा आलेलं आहे त्यामध्ये नुकसानग्रस्त कालावधी हे दोन आहेत, त्यामध्ये जून एक आहे आणि ऑगस्ट एक आहे. या दोन कालावधीमधील शेतकरी संख्या येथे दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर असणार गडचिरोली, गडचिरोलीसाठी बावीस बाधित शेतकरी संख्या. त्यानंतर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यासाठी अठरा हजार एकशे चौवेचाळीस बाधित शेतकरी संख्या. जळगाव, जळगावसाठी तेरा हजार दोनशे सत्त्याऐंशी बाधित शेतकरी संख्या ही असणार आहे. त्यानंतर असणार अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये असणार बावीस हजार चारशे चौतीस शेत चौतीस बाधित शेतकरी संख्या. त्यानंतर अकोला, अकोल्यासाठी असणार एकवीस हजार दोनशे त्र्याण्णव. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये असणार पाचशे सॉरी पाच हजार तीनशे चौऱ्याहत्तर बाधित शेतकरी संख्या. यवतमाळ जिल्हा, या जिल्ह्यासाठी सदतीस हजार चारशे अठ्ठेचाळीस बाधित शेतकरी संख्या. त्यानंतर बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यासाठी पस्तीस हजार तीनशे पंच्याऐंशी बाधित शेतकरी संख्या. त्यानंतर आता आपण पुढील जिल्हे पाहूया. यामध्ये असणार वाशिम, वाशिममधील बाधित शेतकरी संख्या तीन हजार सातशे पासष्ट. त्यानंतर पुन्हा वाशिम, पण यामध्ये कालावधी हा सप्टेंबर सप्टेंबर आहे, त्यामध्ये शेतकरी असणार चार हजार तीनशे एक्केचाळीस बाधित शेतकरी. त्यानंतर आहे सोलापूर, सोलापूरमधील तुम्ही पाहू शकता सोलापूर आहे, त्यामधील बाधित शेतकरी संख्या पंच्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी आहे. सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यातील दोन हजार पाचशे बासष्ट शेतकरी संख्या आहे. ठाणे, ठाणेमधील एक आहे आणि पालघरमधील दहा आहेत. असे मिळून एकूण जिल्हे हे पंचवीस असणार आणि या जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या ही काही अशा प्रकारे असणार. त्यामध्ये बाधित शेतकरी संख्या एकूण असणार एकसष्ट लक्ष दोन हजार एकशे सत्याहत्तर ही जी शेत सॉरी सहा लक्ष बारा हजार एकशे सत्याहत्तर ही जी शेतकरी संख्या आहे ही बाधित शेतकरी संख्या यामध्ये असणार आहे. आणि या सर्व शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येत असलेला निधी हा सहाशे अठ्ठेचाळीस कोटी आणि पंधरा लक्ष एक्केचाळीस हजार एवढा निधी या सर्व बाधित शेतकरी संख्या या जिल्ह्यातील या सर्व शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. आणि अशा प्रकारची ही माहिती या शासन निर्णयामधून आपल्याला पाहायला मिळते. तर वितरणाविषयीची माहिती व जिल्ह्यांविषयीची माहिती व हेक्टर मर्यादेविषयीची माहिती व शेतकरी संख्येविषयीची माहिती काही अशा प्रकारे या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे आणि तीच पाहण्याचा प्रयत्न हा आपण केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पुन्हा पोहोचत राहतील.